अशी मोड तुम्हाला घरी कशी तयार करता येईल ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे एक वाटी मुग घेतलेत आपण. आता या भांड्यामध्ये हे मुग टाकले. आता आपण याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोनदा आपण मुग धुवून घेतले स्वच्छ. आता भरपूर पाणी घालून याला आठ तास भिजू घालून ठेवायचे. आठ दहा तास झालेत आपण मुग भिजू घातले होते. हे बघा किती छान भिजलेत मुग. तर आता आपण याला मोड आणण्यासाठी ठेवणार आहोत. तर आपण हे चाळणीमध्ये असे धुवून घेणार आहोत. हे पाणी याचं बिलकुल ठेवायचं नाही. तर मी चाळणीमध्ये याला गाळून घेतलंय पूर्ण, नाहीतर मग हे पाणी राहिलं याच्यामध्ये तर वास येतो, त्याच्यामुळे याला थोडंसं धुवून घ्यायचं असं. बघा ओला करून घेतला मी कपडा. ओल्या कपड्यामुळं मोडही छान येते आणि वास पण येत नाही. आता याला असं पोटली करून बांधून आता आठ ते दहा तास आपण ह्या अशी चाळणी घ्यायची, जाळीची घ्यायची आणि त्याच्यामध्ये मोड यायला ठेवायचं.
आपण आठ दहा तास आपण मुग हे मोड आणायसाठी बांधून ठेवले होते. तर बघा आता किती छान मोड आलेली आहे. बघा ओलसरपणा राहतो, त्याच्यामुळं मोड ही छान येते. तर तुम्ही पण अशी सोप्या पद्धतीनं मोड कशी येईल बघितले तर करून पहा तुम्ही, छान मोड येते मटकीला, मुगाला.